दहावी शिकणाऱ्या दोन मुलांनी त्यांच्या शाळेत नववीमध्ये शिकणाऱ्या मुलावर धारदार कोयत्याने वार करीत त्याचा खून केल्याची खळबळजनक घटना समोर आली आहे. परवाच आपण ही बातमी आपल्या चॅनलवर दाखवली होती. आता या खुनाचं धक्कादायक असं कारण समोर आलंय. प्रकाश हरिसिंग राजपूत वय 14 असे खून झालेल्या मुलाचे नाव आहे. या प्रकरणी 15 आणि 17 वर्षांच्या दोन मुलांना ताब्यात घेण्यात आलं आहे. खून झालेल्या मुलाने केलेल्या चहाडीमुळे आरोपींपैकी एका मुलाचे प्रेम प्रकरण मोडल्याने त्याचा थेट खूनच करण्यात आल्याचे प्राथमिक तपासात समोर आले आहे. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार प्रकाशच्या घराशेजारीच आरोपी मुले देखील राहण्यास होती. त्यांचे आईवडील देखील केअरटेकर म्हणून काम करतात. प्रकाशच्या घराशेजारी एक मुलगी देखील राहण्यास आहे. ही मुलगी देखील त्यांच्या शाळेत शिकते. आरोपींपैकी 15 वर्षाच्या मुलासोबत तिचे प्रेमसंबंध आहे. दरम्यान प्रकाशने तिला भेटून ही मुले चांगली नसून त्यांच्यासोबत मैत्री करू नकोस असे सांगितले होते. त्यामुळे ह्या मुलीने प्रियकरासोबत आपले असलेले संबंध तोडले. यावरून आरोपी चिडले होते. त्यांनी प्रकाशचा खून करण्याचा कट टाकला होता. दुपारी शाळा सुटल्यानंतर घरी आलेल्या प्रकाश जेवण करून घरामध्ये झोपला. त्यावेळी सोमवारी देखील तो दुपारी शाळेमधून आला तसाच जेवण करून तो घरात झोपला होता. संध्याकाळी 15 आणि 17 वर्षांची दोन मुले त्याच्या घरी आली. गाढ झोपेत असलेल्या प्रकाशवर या दोघांनी कोयत्याने सपासप वार करायला सुरुवात केली. त्याला रक्ताच्या थारोळ्यात टाकून हे दोघेही तेथून पसार झाले. दरम्यान आरडाओरडा ऐकून शेजारी राहणारे लोक तिकडे धावले. रक्तबंबाळ अवस्थेत पडलेल्या प्रकाशला शेजाऱ्यांनी तात्काळ रुग्णालयात दाखल केले. मात्र उपचारादरम्यान त्याचा मृत्यू झाला. स्थानिकांनी हवेली पोलिसांना या घटनेची माहिती कळवली. त्यानंतर वरिष्ठ पोलीस निरीक्षक सचिन वांगडे यांच्यासह पोलीस पथकाने घटनास्थळी धाव घेतली. शेजाऱ्यांनी दिलेल्या माहितीवरून पोलिसांनी आरोपी मुलांना ताब्यात घेतले. सुरुवातीला ह्या शाळकरी मुलांनी उडवाउडवीची उत्तरे दिली. पोलिसांनी विश्वासात घेऊन विचारणा केली असता त्यांनी खुनाची कबुली दिली.